नमस्कार शेतकरी बंधूंनो, Acharya agro YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण पहिला इंटरव्ह्यू पाहिला की 16 महिन्याचं पीक जे आपलं अडसाली आहे आणि अडसाली ऊसाला 80 टन काढल्याशिवाय का परवडत नाही, याची एक थोडक्यात 2 ते 2.5 मिनिटाचा मी व्हिडिओ तयार केला होता. त्या माध्यमातून हा दुसरा व्हिडिओ तयार करत आहे. शेतकरी बंधूंनो, जेव्हा जमिनीची पूर्वतयारी, जमिनीच्या पूर्वतयारीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आणि सगळ्यात खर्च करत असताना ह्या गोष्टी लक्षात ठेवणं लय महत्त्वाचं असतो. जमिनीची पूर्वतयारी, जेव्हा आपलं खोडवा पीक तुटून जातो आणि खोडवा पीक तुटून गेल्यानंतर आपल्याला बऱ्याचदा असं लक्षात येतं की काही कोपऱ्याला किंवा कोणत्या तर कडाला पाण्याचं प्रमाण जास्त साठत असतं आणि पाण्याचं प्रमाण जास्त साठल्यामुळं तिथं ऊसाची उंची वाढत नाही किंवा मधल्या टप्प्यामध्ये तिथं ऊसाची उंची वाढत नाही. असे बरेच ठिकाणी आपल्याला लक्षणं जाणून येत असतात आणि ते जाणून येत असताना आपण बऱ्याचदा चुका करतो की जी रेग्युलर आपली म्हणजे रेग्युलर मशागतची पद्धत आहे त्या मशागतच्या पद्धतीनुसार आपण करतो. बरं, जमिनीच्या पूर्वतयारीमध्ये मशागत कशी असावी, मशागत कशा पद्धतीनं करावी, हे एक मोलाचा व्हिडिओ होईल आणि तुम्हाला एक ऐकण्यासाठी चांगल्या पद्धतीनं व्हिडिओ होईल. तर शेतकरी बंधूंनो, जमिनीच्या पूर्वतयारीमध्ये ज्यावेळी खोडवा आपला तुटून जातो, खोडवा तुटून गेल्यानंतर आपण पहिल्यांदा रोटर घातला जातो, रोटर करतो आणि रोटर घालून जमीन सफाई करून घेतो. आता जमीन जेव्हा आपण सफाई करून घेतो तेव्हा बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांचे क्षेत्र कमी असतं किंवा उभी क्षेत्र असतात आणि उभी क्षेत्र असल्यामुळं आपल्याला उभी नांगरट आपण प्रत्येक वेळी करत असतो. जेव्हा जसा आपल्या क्षेत्राचा जास्त भाग मोठा आहे त्या बाजूनं नांगरट करण्याचा जास्त प्रयत्न करत असतो. पण शेतकरी बंधूंनो, जर आपल्याला जिथं प्रत्येक कडेला जर पाणी साठत असेल आणि पाणी साठत असेल तर तिथं उभी जशी नांगरट आपण करतो तशी आडवी नांगरट एकदा करणं गरजेचं असतं. आणि आडवी नांगरट केल्यानंतर जमिनीचा जिथं उतार भाग आहे तिथं पलटीचा तास घातल्यानंतर ॲटोमॅटिकली ते पलटीच्या तासमुळं ते जमिनीची जागा भरून निघते आणि तिथं उतारातली जागा भरून निघाल्यामुळं बऱ्याच प्रमाणात म्हणजे एक 70 ते 80% प्रमाणात तिथला जो पाणी धारण क्षमता किंवा पाणी साठण्याची जी क्षमता असते ती कमी होते. या पद्धतीनं तुम्ही प्रयोग केला तर चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होईल. दुसरा एक विषय, बरेच शेतकरी काय करतात, जेव्हा पलटीचा तास झाल्यानंतर रोटर घालून जमीन लेवल करण्याचा प्रयत्न करतात. तर शेतकरी बंधूंनो, जमीन लेवल करण्याचा जर प्रयत्न तुम्ही केला तर जिथली सुपीक माती उचलून तुम्ही त्या डबऱ्यामध्ये टाकत चला, डबरे भरून घेतात चला, तेव्हा बऱ्याचदा असा प्रॉब्लेम होतो की जिथली सुपीक माती तुम्ही भरून काढतायसा तिथं पिकाचे उगवण किंवा पिकाची जी डेव्हलपमेंट आहे, ज्या पद्धतीने दरवेळी होते त्या पद्धतीने होत नाही आणि त्या जमिनीला रिस्टार्ट होण्यासाठी किंवा त्या मूळ स्थितीवर येण्यासाठी मिनिमम 3 वर्ष लागतात आणि 3 वर्षानंतर मूळ स्थितीला तिथली जमीन येते. कारण खालची मृद मेलेली मातीचा जो संपर्क असतो त्या मातीशी म्हणजे तिथं पिकाशी येतो आणि तिथं रूटची डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने होत नाही. त्याच्यामुळे शेतकरी बंधूंनो, जमीन लेवल करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू नका. हा या पद्धतीनं आपण डेव्हलपमेंट केली तर बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीनं उत्पादनाला आपल्याला वाढण्यासाठी मदत होते. जमिनीच्या पूर्वनियोजनमध्ये जर मशागतीचा विषय जर डोसक्यात धरला तर पहिला एक रोटरबरोबर पलटी, उभी किंवा आडवी पलटी, दोन्हीपैकी एक कोणती तर पलटी, त्याच्याबरोबर दुसरा रोटर आणि चौथा सरी, ह्या 4 पद्धतीनं जर आपण मशागतीमध्ये जर घेतल्या तर ह्याच्या पलीकडं मशागत करू नये, कारण खर्च जास्त वाढतो जास्त मशागत केल्यानंतर आणि जितका खर्च वाढेल तितका उत्पादनावर त्याचा फरक पडत असतो. नमस्ते.